तर टोरेस कंपनीनं आमचे पैसे परत करावेत अशी मागणी गुंतवणूकदारांनी केलेली आहे. गुंतवणूकदारांनी कंपनीसमोर ठिय्या आंदोलन केलं आणि आमचे पैसे परत करावेत अशी मागणी केली आहे.
एवढे पैसे गेले तर मध्ये रोखमध्ये इन्व्हेस्ट केले तरीही त्याची चिंता करू नका, कारण की तो तुमचा पैसा आहे. पैसे कुठून तुम्ही आणले होते त्याची चौकशी ते तुम्हाला विचारलं जाणार नाही. तुमच्या हक्काचे पैसे तक्रार करा आणि ही माहिती मिळाल्यावर आणखीन पुढे कारवाई करणं अधिक गती प्राप्त होणार. आपल्याला एक भ्रम उभा करण्यासाठी ह्यात त्यांची स्कीम काय होती, ते काहीतरी एक स्टोन तो डायमंड पेक्षा महाग आहे, त्यात तुम्ही पैसे गुंतवा, सगळं नकली होतं. आणि मग त्यात सुरुवातीत 5% रिटर्न वीकली, नंतर ते 6%, 7%, 8%, 10% आणि शेवटी 11% आठवड्याला परतावा.
तर एवढी मोठी
देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये टोरेस कंपनीने चक्क नागरिकांना गंडा घालून पळ काढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र कशा प्रकारे फसवणूक केली, आपल्यासोबत बोलण्यासाठी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगाल आपण, टोरेस कंपनीने आपली फसवणूक केली एक
एवढा मोठा टावर बघून हेच विचार केला की बाई एवढ्या लवकर तर नाही पळणारी.
नेमकं टोरेस कंपनी इथे आहे, ती पैसे देते आहे, तुम्हाला कोणी सांगितलं?
असंच ओळखीनं ज्यांनी पहिलं टाकलं त्यांनी मला सांगितलं की तुला विश्वास आहे तर टाक बाई. एवढी मी आले, सगळं बघितलं, एवढी मोठी कंपनी.
तर काय सांगाल आपण, या टोरेस कंपनीने आपली फसवणूक केली कशा प्रकारे?
आधी मला ना सप्टेंबरमध्ये माझे जे मॅनेजर होते त्यांनी मला सांगितलं असं, तेव्हा त्यावेळेला मी जेव्हा जॉईन करणार होते तेव्हा 5% होतं. तर मला ट्रस्ट येण्यासाठी मी स्टार्टिंगला 5,000 रुपये भरले. 5,000.
नेमकं महत्वाचं म्हणजे या टोरेस कंपनीबद्दल आपल्याला कोणी माहिती दिली?
मला जे माझे सिनियर आहेत कदम, त्यांनी सांगितलं की बाबा विद्या असं असं आहे.
नेमकं तुम्हाला दिलेली जी गोल्ड, जी सोन्याची रिंग, ती ओरिजिनल होती काय?
हे बघा, मग जे नंतरचे परचेस आहे ना त्यांना काही मिळणार नाही, पण जे पहिले केले, समजा आता उद्या बंद होणार किंवा आज केलं, जसं आता झालंय, संडेला परचेस केला, मंडेला बंद झाली, पण संडे लोकांना जे बेनिफिट आहे आता 11% म्हणलं माणसांनी ज्यांना पहिला बेनिफिट भेटला, त्यामुळे मस्त लाख लाख लोक 5-5 लाख रुपये टाकलेत.
नेमकं आपण आता एवढं सांगितलं, आपण जे आपल्याला सोन्याची रिंग दिले, मात्र याच ठिकाणी गाडी सुद्धा, नवीन गाडी सुद्धा ठेवली होती.
जर विकला अरे 31ला एक जे होतं अपार्टमेंट 1 BHKचं, ते पण त्यांनी शो केलं. ज्यांना विनर भेटलं त्यांचं नाव शो केलं, कार भेटली. आणि आता 2 सप्टेंबर, 2 फेब्रुवारीला यांना वर्ष होत होतं, त्यामुळे त्यांनी आणखी 2 BHKचा ऑफर केलेली की ज्यांना 6 तारखेला आपण हे करू तेव्हा 2 BHK आपलं ज्यांना विनर असेल त्यांना 2 BHK आणि लाईन काय कार आहे ती फ्री. माझ्यासमोर माझ्या डॉक्टरांनी 5 लाख रुपये भरले माझ्या विश्वासावर.
गेल्या काही दिवसापूर्वी आपण पाहू शकता, माझ्या मागे जी टोरस कंपनी आहे, टोरेस कंपनी, त्या टोरेस कंपनीचं जे आहे एकेकाळी इथे नागरिकांच्या पैसे भरण्यासाठी रांगा लागत होत्या. मात्र आता अद्याप आपण पाहू शकतो या टोरेस कंपनीला जे आहे टाळे ठोकलेले आपल्याला पाहायला मिळतात. अनिल सावरे, Jai Maharashtra News, मुंबई.